शाश्वत विकासासाठी कालिका स्टीलचे एक पाऊल पुढे. क्रिएट उपक्रमांतर्गत राज्यभरातील इंजिनियर आणि आर्किटेक्चर विद्यार्थ्यांची स्पर्धा. शाश्वत विकासाची संकल्पना घेऊन कालिका स्टील कंपनीने क्रिएट उपक्रमांतर्गत राज्यभरातील इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चर करणाऱ्या विद्यार्थ्यांना एकत्र करत एक महत्त्वपूर्ण स्पर्धा रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेमध्ये आयोजित केली होती. या स्पर्धेत राज्यभरातील अठ्ठेचाळीस संघाद्वारे तब्बल एक हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवत आपल्या नाविन्यपूर्ण कल्पना वेगवेगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून मांडल्याचं पाहायला मिळालंय. त्यापैकी तीन संघांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी तीन पारितोषिके देण्यात आलेत. यामध्ये प्रथम पारितोषिक B N C A college Pune येथील विद्यार्थी शगुन शहा, दीक्षिता अनंतरमन, रेहान देशमुख, मौसमी ताटिया यांच्या संघाने मिळविले. द्वितीय पारितोषिक S P S M B H S college of architecture कोल्हापूरचे विद्यार्थी रंजना तुरे, शांभवी जोशी, शरवत हवल, आयुष मिराजकर यांच्या संघाने मिळविला. तर तिसरे पारितोषिक M P V S college of architecture Nashik यांचे विद्यार्थी श्रावणी रपूत, परी बिरार, आर्या ढाकणे, मानस गायकवाड यांच्या संघाने मिळविलं. शाश्वत विकासाच्या सतरा मूल्यांना अनुसरून कालिका स्टील कंपनीने क्रिएट उपक्रमांतर्गत एक महत्त्वपूर्ण स्पर्धा आयोजित केली होती. राज्यातील तब्बल अठ्ठेचाळीस इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्ट कॉलेजमधील तीनशे संघांनी या स्पर्धेत सहभाग नोंदविला होता. त्यापैकी अठ्ठेचाळीस संघ हे अंतिम फेरीस पात्र ठरल्यानंतर आज जालना शहरातील एका हॉटेलमध्ये या प्रकल्पाचं प्रदर्शन भरविण्यात आलं. प्रदर्शनानंतर अठ्ठेचाळीस संघापैकी तीन संघांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. वेगवेगळ्या सतरा मूल्यांना घेऊन विद्यार्थ्यांनी स्टीलपासून आकर्षक प्रकल्प तयार करून या प्रदर्शनात मांडल्याचं पाहायला मिळालंय. यामध्ये न्याय आणि शांतता, पाण्याखालचं जीवन, जमिनीवरील जीवन, आरोग्य, दारिद्र्य निर्मूलन, लैंगिक समानता, स्वच्छ पाणी, उद्योग संशोधन आणि मूलभूत सुविधा अशा वेगवेगळ्या मूल्यावर आधारित हे अठ्ठेचाळीस प्रयोग त्या प्रदर्शनात ठेवण्यात आले होते. या प्रदर्शनाला कालिका स्टील समूहाचे संचालक घनश्यामदास गोयल, अरुण गोयल, गोपाल गोयल, गोविंद गोयल आदींनी भेट देत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं.
पहले हम लोग पुराने तरीके से चलाते थे, उसमें हमारी ये सोच इतनी ज़्यादा सोशल या इन्वॉल्वमेंट की कम थी. अभी हमारे एम I D C में सब नई न्यू जनरेशन आ गई है, एजुकेटेड है, उनको नॉलेज है और इसलिए उन, वो क्रिएट कर रहे हैं, उनको हम सपोर्ट कर रहे हैं. आज नियरली वन थाउजेंड स्टूडेंट्स ने इसमें भाग लिया है और आप खुद देख सकते हैं कि इसमें उनका क्रिएटिविटी, उनका नॉलेज, उनको और एक हमने हमारी तरफ से एक प्लेटफॉर्म देने का हमने कोशिश की.
इससे इससे जो स्टूडेंट है उनको क्या फ़ायदा होने वाला है और इंडस्ट्री इंडस्ट्री को भी क्या फ़ायदा होने वाला है?
ये दोनों को फ़ायदा होगा. स्टूडेंट्स को एक प्लेटफॉर्म मिलने से उनको और एनकरेजमेंट मिलेगा कि वो ज़्यादा से ज़्यादा उसके बारे में सोचे, इंडस्ट्रीज़ वगैरह देख के उनको, जैसे हमने इंडस्ट्रीज़ विजिट वगैरह भी कराई है, तो उनको फ्यूचर में वो भी इंडस्ट्रीज डाल सकते हैं। और हमको भी इसका बेनिफिट तो है ही है, उनके सोच का कहीं ना कहीं हमको बेनिफिट हमारी इंडस्ट्रीज में भी मिलेगा।
एक एक बात यहाँ पे बहुत प्रकर्ष से ध्यान होती है कि लड़कियाँ इसमें सहभागी नहीं होती, लेकिन यहाँ पे तो बहुत सारी लड़कियाँ दिख रही हैं।
नहीं नहीं आजकल तो होती है, वो पुरानी हो गए हैं। अभी हमने लास्ट ईयर भी लिए थे तो उसमें बच्चों ने काफ़ी बढ़ चढ़ के लिया था। आज अपनी आज तो पूरे महाराष्ट्र से आए हुई है, फिर भी वो आजकल पूरा सहयोग और पार्टिसिपेशन उनका पूरा है। रिसाइकल तो मस्ट है। एनवायरमेंटल का जो आज दुनिया में सबसे ज़्यादा प्रॉब्लम है, तो उसको रिसाइकलिंग तो मस्ट है और उससे एक एनकरेजमेंट मिलेगा ही कि रिसाइकलिंग, और उसका तो बेनिफिट है ही सब।
अ, कालिका स्टीलच्या वतीने आम्ही यावर्षी अ, एक नवीन कॉम्पिटिशन घेतलं आहे. अ, ते कॉलेज इंजीनियरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चर स्टुडंटसाठी हे कॉम्पिटिशन होता आणि अ, या वर्षाचे थीम जे आहे ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे युनायटेड नेशन्स नी ठरवलेले आहेत, ते आम्ही यावर्षीची थीम ठेवली आहे. जनरली आपण बघतात की इंजिनिअरिंग किंवा आर्किटेक्चर कॉलेजमध्ये अ, जे स्टुडंट्स कोर्सेस करतात ते फक्त मोस्टली ते थिओरॉटिकल असतात आणि हँड्स ऑन एक्सपिरियन्स त्यांना अ, भेटतात नाही. अ, तर ह्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक हँड्स ऑन एक्सपिरियन्स करण्याची एक अ, संधी दिली आहे आणि त्यांनी खूप छान मॉडेल्स पण अ, अ, बनवले आहेत, जे सस्टेनेबल गोल्स आहे त्यांना दर्शवतो आणि अ, एक प्रॉब्लेम सॉल्विंग त्याच्यामध्ये पण दिसली आहे आम्हाला.
हमने यहाँ पे स्टील प्रोजेक्ट हम प्रेजेंट कर रहे हैं. हमारा मॉडल जो है थ्री एस को रेप्लिकेट करता है, life on earth, life below water and peace and justice. So mostly हम बेसिक स्टार्ट करते हैं लाइफ ऑन अर्थ से. लाइफ ऑन अर्थ हम पास्ट और फ्यूचर इस दोनों रेप्लिकेट करना चाहते हैं. पहला हमारा अर्थ बहुत ग्रीन था, लेकिन अब इंडस्ट्रियल वेस्ट के रेवोल्यूशन की वजह से हम डंप हमारा जो अर्थ है वो पोल्यूटेड होता जा रहा है. Seventy four point six lakhs ton हम इंडस्ट्रियल वेस्ट डंप करते हैं इंडिया में. लाइफ अंडर ओशन जो है वो हम पहले ओशन प्लास्टिक वेस्ट हम ओशन में डंप नहीं किया करते थे, लेकिन अब nineteen fifty seven to late nineteen seventies पे हम ओशन ओशन में प्लास्टिक डंप करते जा रहे हैं. तो इसकी वजह से प्लास्टिक बहुत ज़्यादा हार्मफुल होता है एनवायरनमेंट के लिए और seventy four point six lakh ton every day हम इंडिया अकेला डंप करता है plastic, seventy four point six lakhs ton.
Thousand ton in per day.
हाँ, India अकेला डंप करता है. तो तो ये बहुत हैजार्डस है एनवायरनमेंट के लिए, हम दिखाना चाहते हैं।
Industrial wastage.
ये जो पीस साइन है, ये पीस साइन रेप्लिकेट करता है पूरे अर्थ पर। हम दिखाना चाहते हैं कि अर्थ पर पीस होने चाहिए इन टर्म्स ऑफ एवरीथिंग और इस पीस साइन को हम एक्सटेंड कर रहे हैं, टू बाउल्स दिखाना चाहते हैं नीचे। सो इस पर हमने बुक्स भी रखे हैं और जेंडर जेंडर साइंस भी रखे हैं। तो हम ये दिखाना चाहते हैं कि जेंडर इक्वालिटी होनी चाहिए in terms of everything, education और opportunities in the market field. And this and the group name is Tanvi and Tina. Samruddhi Avadhut myself and my leader Tanvi Dhotre.
आमचं नाव आहे the dream team the dream team आणि आमच्या कॉलेजचं doctor D Y Patil college of architecture, Akurdi. आणि हे आमच्या ड्रीम हे आमचे एक हे थीम आहे. थीम म्हणजे ते कोट वर्डवरती आमचं सगळं डिपेंड आहे, जे की if you want to walk fast, walk alone, आणि but if you want to walk far, then walk together. म्हणजे हे जे वर्ड आहे, ह्याच्यावर आमचं पूर्ण मॉडेल डिपेंड आहे. तर मग त्याचसाठी आम्ही पहिले ए, काय आपलं पार्टनरशिप दाखवले. पार्टनरशिपच्या ह्याच्यावरती, म्हणजे पार्टनरशिपच्या बळावर पूर्ण पृथ्वी आपली राहिलेली आहे. म्हणजे हा सतरावा सस्टेनेबल गोल आहे. आम्ही तीन सस्टेनेबल गोल घेतले, एक लँड ऑन अर्थ, एक लाईफ अंडर सी आणि तिसरा पार्टनरशिप फॉर गोल, असे तीन घेतलेले आहेत. आणि प्लस आता हा जो तुम्ही ग्रीन पार्ट बघताय, हा जो ग्रीन पार्ट आहे, हा लाईफ ऑन लँड आहे, जो की आम्ही हे ग्रीन दाखवलंय, जेणे की आपण म्हणजे सगळं हे केलेलं आहे, म्हणजे अचीव केलंय. ग्रीन आहे पूर्ण, सगळं सगळं नीट चालू आहे असं. आणि जो बाकीचा जो पार्ट आहे तो काय आहे की तो पाण्याखालचा आहे, म्हणून आम्ही झाड नाही का खालचे म्हणजे असे उलटे दाखवलेले आहेत. परत मग असा ऑक्टोपस ते सगळं दाखवलेलं आहे. आणि आम्ही अठ्ठ्याण्णव टक्के मटेरियल कालिका स्टीलचंच वापरलेलं आहे आणि दोन टक्के मटेरियल फक्त वूल वूल वापरलेलं आहे, कारण आमचा तो गोलच होता. म्हणजे असं त्यांनी ब्रीफमध्ये सांगितलंच होतं की ऐंशी टक्के मटेरियल हा त्यांचा पाहिजे आणि वीस टक्के आपण ऑप्शनल बाहेरचं वापरू शकतो. प्लस आम्ही याला पावडर कोट करून घेतलेले. पावडर कोट हा इको फ्रेंडली मटेरियल आहे as compare to paint. Paint हा इको फ्रेंडली मटेरियल नाही, तो म्हणजे तो सस्टेनेबल पण नाही, म्हणजे ते त्यामध्ये टॉक्सिक केमिकल वगैरे वगैरे असतात.
Hello and good morning to everyone. We are showcasing, we are from K D K College of Engineering and we are showcasing our model on the Sustainable Development Goal number one, poverty.
Sir, मला काय सांगा की Jalna M I D C म्हणल्याच्या नंतर अपघात, उलाढाल अशा दृष्टिकोनातून जालन्याकडे बघितले जातं.
So this model showcases the idea of slave, slavism and this guy being a rich guy and this guy being a poor guy, but still has a greater mind and of course
मात्र आज जालन्यात वेगळी संकल्पना राबवण्यात आलेली आहे. नेमकी ही संकल्पना काय?
संकल्पना तो जो students है, उनको भी इसमें motivation करना, create जो नाम हमने दिया है उससे motivations
talented. But the all the opportunities that is metaphorized into a water. So if we block the water, which is due to the rich man's hand, and it does not reach through the tap to the poor, poor guy.
होना और एक social उसके पीछे इंटेंशन भी है। और
Jalna Jalna M I D C आपण बघू शकतो की जालन्याचं संपूर्ण जगभराचं आता लक्ष लागलेलं आहे.
So all the opportunities and facilities are being blocked by the rich man. So our slogan says that slave can be saved.
steel उद्योगात नंबर एक Jalna महाराष्ट्राबरोबरच देश देशाबरोबरच राज्यात देशा विदेशातही आपलं स्टील आयात होते.
If we cut L from the slave, we get saved. That is all about our presentation.
यातून विद्यार्थ्यांना काय चालना मिळणार आहे?
Thank you.
Uh, good afternoon. Uh, we are Team Green Spark. Myself Yash and he's my teammate Yash Shahil. Uh, we are from Doctor D Y Patil Institute of Technology, Pimpri, Pune. Uh, is currently pursuing second year civil engineering. Uh, we have made a model portraying four sustainable development goals. Uh, first, we have made a central bar uh, which represents sustainable development goal, life on uh, land. And uh, secondly, we have made a E C G reading across, uh, alongside of the model, uh, rep- uh, holding a heart with it, uh, representing good health and well-being, uh, sustainable development goal. And uh, nextly, we have a hang uh, uh, weighing weight scales on both the side with along with the uh, gender symbols we uh, embedded in, uh, promoting gender equality through it. And at the top at, of the model, we have uh, made a wi- electric wire which is connected to a plug, and uh, a, li- a bulb is lightened over here to show the clean, affordable and clean energy uh, through it. And uh, at the end, we have placed a tulsi plant in the center of a column to show the significance of uh, uh, green ener- green energy and uh, pla- tree plantation through a model. Thank you.
We are presenting Prospera. Prospera एक हार्मोनियस चेन आहे तीन सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समधली, ज्याच्यातला फर्स्ट गोल आहे zero hunger, good health and wellbeing आणि नो पॉवर्टी. तर झिरो हंगर दाखवण्यासाठी आम्ही एक प्लेट ज्याच्यात स्टील श्रेडिंग्स यूज केलेत राईस दाखवायसाठी आणि इकडे करी दाखवलेली आहे. ही स्टील प्लेट एक स्ट्रक्चरल विजननी आम्ही स्लॅबमध्ये जे अल्टरनेट बेंट अप बार्स आपण यूज करतो, तर अ, त्याचं एक ॲस्टरिक स्टार फॉर्मेशनमध्ये ग्रिड बनवून आम्ही ही स्टील प्लेट फॉर्म केलेली आहे. अ, त्याच्यानंतर गुड हेल्थ अँड वेलबिंग दाखवण्यासाठी आम्ही एक lush green tree with a thriving wholesome heart दाखवलेलं आहे. आणि अ, एखाद्या बिल्डिंगमध्ये फुटिंगला आपण फुटिंगचे जे बार्स असतात त्याच्यात अँकरेज प्रोव्हाइड करतो बाय डेव्हलपमेंट लेंथ. तर ती डेव्हलपमेंट लेंथ त्या होल स्ट्रक्चरला स्टेबिलिटी प्रोव्हाइड करते. So that same thing we have shown here. त्या ट्रीची stability is on the anchorage जे आम्ही त्याला त्या ग्रिडमध्ये प्रोव्हाइड केलं आहे. आणि the money stack shows no poverty. India's poverty rate in nineteen fifty three was sixty one point one percent आणि currently it is four and half to five percent. तर अ, त्याच्यामुळे आम्हाला असं म्हणजे अ, ह्या तिन्हीमधली सायकल काय आहे, तर if a person is having a good meal, त्यांना जर का एका दिवसाचा एक पौष्टिक आहार मिळत असेल तर they achieve good health. आणि जर का लोकांची स्ट्रेंथ आणि हेल्थ चांगली असेल तर they can earn well. ज्याच्याने हे तिन्ही गोल्स इंटर रिलेटेड आहेत असं म्हणता येईल. ऑल्सो ह्याच्यात आम्ही ज्या स्टील प्रॉपर्टीज वापरल्या आहेत त्याच्यात बेंडिंग आहे. ट्विस्टिंगसाठी आम्ही बारला गरम करून त्याला ट्विस्ट केलं आहे, तिकडे ट्विस्टेबिलिटी अचीव केली आहे. आणि वेल्डेबिलिटी हे ग्रिड आणि almost throughout the structure आम्ही वेल्डेबिलिटी प्रोव्हाइड केली आहे. मशिनेबिलिटीमध्ये आम्ही हे कॉईन्स जे आहेत ते मशीन कट केलेले आहेत, so they are that is machinability. And unified we spark Prospera. Prospera काय आहे तर अ, आपण ग्लोबलायझेशन आणि इंडस्ट्रियलायझेशनबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा अ, आपण कुठेतरी हे विसरतो की माणसाची बेसिक नेसेसिटी जर अन्न, वस्त्र, निवारा, ते जर का आपल्याला मिळणार असेल तर मग जेंडर इक्वॅलिटी असेल, ग्लोबलायझेशन, इंडर इंडस्ट्रियलायझेशन, इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट सगळं अचीव करू शकतो. पण बेसिक तीन नेसेसिटीज ज्या आहेत त्या आम्ही इथं प्रॉस्पेरामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.